जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता
तर संध्याकाळ झालेली आहे आणि वावरातून आलो, आता सगळं चहा पाणी वगैरे झालं आणि आम्हाला स्वयंपाकाची तयारी करायची होती आता. तर खरं म्हणजे आज थोडा उशिरा झाला, कारण आमचं काम चालू होतं कांदे कापायचं, तर थोडेसे बाकी होते. म्हणलं चला आता सगळे कापून घेऊ आणि मगच घरी जाऊ. तर ते बी थोडेसे कापून झाले आणि आता घरी आलतो, चहा पाणी झालं. तर हे बा, आज आम्ही मस्त अशी रेसिपी बनवणार आहे.
तर पहा, आता या पातीला पण ठेवलेलं आहे आणि पातेल्यामध्ये पाणी पण ठेवलेलं आहे गरम व्हायला. तर आज मस्त अशी गोड आणि गोड होणारी खीर बनवायची आपल्याला आणि थोडी वेगळ्या पद्धतीची आपली.
आणि गुरुवार होता तर उपवास होता, म्हणलं मग चला आता थोडीशी मस्त दर गुरुवारी आपण वरण भात ते बनवित राहतो, तर आज खीर बनवूया. आणि हे बघा, आणि आम्ही तुम्हाला अगोदर बी खिरीचा व्हिडिओ दाखवलेलाच, पण ती थोडी वेगळ्या पद्धतीने बनवली होती आणि आज पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर हे बघा.
तर आपण ना म्हणजे आज तांदळाची खीर बनवत राहतो, तर आज भात शिजून घेतला होता आणि एका प्लेटमध्ये चांगला भात असा शिजून घेतलेला आहे.
तर आपण आहे ना म्हणजे हा एकदम गरम गरम भात आहे, पण आताच तांदूळ थोडेसे शिजून घेतलेले होते, कारण तांदूळ जर शिजून जर भात केला ना तर एकदम खीर मस्त होते आणि घट्ट होते. तर त्यासाठी हे बघा एकदम गरम गरम असा भात शिजवलेला आहे आपण. आणि हा आपल्याला आहे ना सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यातून एकदम म्हणजे एकदम बारीक करून घ्यायचा आहे. तर तसं तर आपण खरं बनवताना खीर बनवताना जी तांदूळ राहते ना ते भाजून आणि ते काढीत राहतो मिक्सरमध्ये.
तर आपण एक खोबऱ्याची वाटी पण घेतलेली आहे आणि खिरीसाठी आपल्याला खोबरं म्हणजे कापून पण टाकता येतं आणि किसून पण. तर आज आम्ही किसूनच टाकणार आहे. तर पहा, आपण खोबरं पण किसून घेतलेलं आहे आणि थोडेसे काजू बदाम आणि मनुके पण घेतलेले आहे. तर काजू बदामचे आपल्याला दोन दोन तीन तीन तुकडे करून घ्यायचे आणि हाताने केले तरी जमते.
झालं का ग ते बारीक करून सगळं?
झालं ना.
बदाम ते बारीक केले का व्यवस्थित?
केले ना.
तर मी आता हे बाई एकदम बारीक असं भात आपला काढून आणलेला आहे.
एकदम बारीक लावत होता खिरीला.
हा. आणि पाणी बी चांगलं गरम घेतं, चिमटा दे बरं.
आणि भातात जर खीर करायची म्हणजे ते एकदा गरम पाणी करून घ्यावं लागतं, सोनपापडी मागवाय ना.
पाणी गरम करून घेतलं पटकन उकळण ना, मग पटकन खीर तयार होईल आपली.
आणि गोळे पण नाही होत ना खिरीमध्ये.
हा, थोडस पाणी बाकी राहील ते याच्यामध्ये टाकून देते म्हणजे मग.
सोनपापडी मागव बी चटका बसा.
तर आपण म्हणजे अगोदर जी तांदळाची खीर बनवली होती ना ग, तर ती बी चांगली आली बरं का. पण आपण जर तांदूळ जर शिजवून जर खीर बनवली ना तर त्याची चव आहे का एकदम म्हणजे भारी लागते आणि घट्ट होती ती खीर. तर त्यासाठी म्हणलं आज थोडी वेगळ्या पद्धतीची खीर बनवूया. तर त्यासाठी म्हणले थोडेसे तांदूळ शिजवून घेतले, भात बनवून घेतला आणि मग लगेच आपण आता खीर बनवून घेणार आहे. तर हे पाय आता पातीला चांगलं तापलं.
आणि तूप जरा जास्त टाका, मग एकदम भारी लागते खायला.
हा.
सोनपापडी खाल्लीस ना?
तर तूप टाकून घेतलं होतं, मग तूप गरम होतं आणि तेवढी इलायची का ती ना चांगली बारीक करून घे.
आणि इलायची बारीक करायची आणि थोडी साखर टाकते, म्हणजे साखरेमध्ये पटकन बारीक होईल. तशी बारीक नाही होत ना.
हा, ते बारीक हा ना.
मिक्सर मध्ये पण होती, पण मग म्हणलं
त्याला जास्त लागत, ते लहान मिक्सर मध्ये एवढं होत नाही पटकन. तर आपलं तूप आहे का जे एकदम मस्त गरम झालेलं आहे. तर आम्ही साधंच तूप टाकलेलं आहे आपलं, आपण जे दुकानातून आणतो ते. कोणी कोणी गावरान तूप बी टाकीत, पण आम्ही नाही टाकलं गावरान तुपात एवढी, म्हणजे एखाद्याला आवडत असले तुम्ही गावरान तूप बी वापरू शकता याच्याऐवजी. आणि तूप चांगलं गरम झालं होतं, तर खोबरं पण आपण किसून घेतलेलं होतं थोडंसं, ते टाकून दिलेलं आहे आणि ते चांगलं परतून घ्यायचंय आपल्याला. तर खोबरं बी चांगलं मस्त असं लाल झालेलं आहे. आणि जो आपण तांदूळ ज्याचं हे करून घेतलेलं होतं मिक्सरमध्ये बारीक, तर ते बघा त्यात थोडंसं पाणी टाकून एकदम असं हे करून घेतलेलं आहे, म्हणजे गोळे ते काहीच नाही त्याच्यामध्ये. आणि ते आपल्याला त्यात टाकून द्यायचे आता लगेच. जे गरम पाणी केलेलं होतं ते पण टाकायचे त्याच्यामध्ये. तर आपण याच्यामध्ये आपल्याला जेवढं खीर बनवून घ्यायची तेवढी बनवून घेतलेली बघा. आणि याला चांगलं म्हणजे हलवीत राहावं लागतं सारखं, कारण त्याच्यामध्ये गोळे पण नाही झाले पाहिजे.
ही बारीक झालं ना?
झालं का?
इलायची बी आणि साखर.
तर ते पण आपल्याला त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आता इलायची ते.
पोलफोटवर केलं तरी एकदम बारीक झाली.
हा.
आणि ते पण घ्या काजू बदाम. हा, ते टाकायचं ना? खायचंय ना तुला?
आणि आपण थोडेसे हे ड्रायफ्रुट्स घेतलेले होते, काजू, बदाम आणि मनुके ते, तर ते पण आपल्याला त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. थोडेसे तुकडे करून घेतलेले होते. तर आपण जेवढं आपल्याला पाहिजे होतं ते सगळं टाकून घेतलेलं त्याच्यामध्ये. आणि हे बघा, या पद्धतीची आपली म्हणजे एवढी असं वाटतं एकदम पातळ होईल, पण नंतरून आहे ना, कारण तो तांदूळ नंतरून जास्त घट्ट होत राहतं, तर अजून त्याला शिजवायची बाकी 5-10 मिनिटं, तर एकदम घट्ट होणार आहे आपली खीर.
अजून दूध टाकायचं ना?
अजून साखर टाकायची थोड्या वेळाने त्याच्यात. थोडंसं गरम झालं का मग साखर टाकायची.
मग विसरून बघ.
तर बघा आपली खीर एकदम थोडीशी अशी भरपूर गरम झालेली होती आणि हे बघा मस्त असं घट्टपणा पण तिला येऊ राहिला, कारण आता चांगलं शिजत शिजत आलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये साखर टाकायची आहे.
तर म्हणजे आपण थोडी आपल्याला जर मापात लागत असली थोडी कमी टाकायची आणि गोड जर लागत असली तर थोडी जास्त टाकायची. तरी पण आम्ही एक प्लेट भर साखर घेतलेली आहे, आमची तर गोडच लागत. आणि गरम झाल्याच नंतर खीर टाकायची साखर, मग एकदम भारी लागते.
आणि पूर्ण अशी साखर पगळेपर्यंत आपल्याला चांगलं हलवून घ्यायचंय.
तर पहा आता आमची खीर पण एकदम 5 एक 10 मिनिटात मस्त तयार होणार आहे. आणि सोनपापडी पण बसलेली खीर खायला, लहान सोनपापडी. तर म्हणजे आमचे चालू होते कांदे कापायचे आणि तुम्हाला माहितच होतं यांना की आमचे कांदे कापायची घाई चालू आहे. तर कांदे कापायला आता उद्या होऊन जाईल आपले कांदे, नाही का?
उद्या होते ना आता.
हा ना.
2-4 दिवसापासून.
आणि काल आपला व्हिडिओ पडला पण नाही, तर म्हणजे व्हिडिओ काढायला टाइम नाही भेटल्यामुळं संध्याकाळी व्हायची, म्हणजे घरी यायला टाइम व्हायचा, त्याच्यामुळं मग व्हिडिओ काढलाच नाही काल.
हा ना. तर मग आणि एक तर कांदे कापायचं कसं राहतं, गडबड राहते, सकाळी लवकर जायचं, मग त्याच्यामुळं घरी यायला बी टाइम व्हायचा, त्याच्यामुळं काय टाइमच नाही भेटला खरं म्हणजे व्हिडिओला.
जा इकडं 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 शुक्रवार ना तिथं पळ.
हे बघ आता मस्त शिजत आली बरं का आता.
घट्ट होती खीर नंतर.
हा, हे काय नंतर घट्ट होत चालेल. तर आपली खिरीला बघा एकदम मस्त अशी उकळी आलेली आहे, चांगली शिजली आता आपली खीर. आणि आपण खीरमध्ये एक असा पदार्थ टाकणार आहे की ज्यांनी खीरची टेस्ट आहे का ती एकदम बदलून जाईल, मस्त लागन.
आणि दूध जरा टाकलं ना तर खिरीमध्ये तर खिरीची टेस्ट एकदम मस्त येते. आणि दूध टाकल्याच नंतर खीर एकच नंबर लागते खायला. आणि खीर झाल्याच नंतर म्हणजे चांगली शिजली का त्याच्यानंतर आपल्याला दूध टाकायचंय.
आणि दूध आहे ना म्हणजे आपण तापून बी टाकू शकतो आणि कच्चं बी टाकू शकतो, तसं काही नाही, फक्त आपण साय नाही टाकायची दुधाची.
पण हा, आणि तापलेलं जर दूध टाकलं ना, साय जर त्याच्या टाकली ना, हे कसं खीर असं फुटले फुटले म्हणजे वाटते.
हा, तर त्यामुळे आम्ही आता दूध काढलेलं होतं आता गरम गरम आणि मस्त दूध टाकलेलं आहे कच्चं, फक्त गाळून घेतलेलं आहे. आणि हे बघा, आणि दूध टाकल्यानंतर आपल्याला खीर फक्त 1-2 मिनिटं शिजून द्यायची आहे चुलीवर, जास्त वेळ नाही ठेवायची. तर त्यामुळे आपण लक्षात ठेवायचं की जेव्हा आपण दूध टाकतो ना तोपर्यंत खीर पूर्णपणे म्हणजे तयार झाली पाहिजे आणि त्यानंतरच आपल्याला दूध टाकायचं राहतं.
तर पहा आमची सोनपापडी बसली खीर प्यायला, तर एकदम मस्त पैकी खीर प्यायची. गोड झाली का?
गोड झालं दादा.
हा घे पिऊ. हो. शंभू झोपला.
शंभू चालू आहे शेकायचं काम तिकडं.
तर फक्त दूध टाकल्यानंतर आपण फक्त एक मिनिटभर म्हणजे आपली जी खीर आहे ती हे उकळून दिलेली आहे आणि आता आपल्याला लगेच खाली घ्यायची, कारण भरपूर मस्त झाली आपली खीर आहे. बघा एकदम घट्ट झाली. अगोदर जेव्हा आपण टाकली होती तेव्हा थोडीशी वाटत होती.
म्हणजे टाकली जेव्हा आपण भाताची केली किंवा तांदळी जर केली ना तर टाकताना एकदम पातळ वाटती, पण मग नंतर उकळून घेतल्याच्या नंतर एकदम शिजती, तर एकदम घट्ट होती. करायची वेळेसच म्हणजे घट्ट नाही करायची, कारण की मग ती लईच घट्ट होऊन जाते.
हा, कारण जेव्हा मी टाकले ना भात याच्यामध्ये तर कविता तेव्हाच म्हणे की ताई खीर थोडीशी पातळ होती काय कानू म्हणे.
हा.
तर ती म्हणलं अगं नाही, आपण आहे ना जेव्हा टाकतो का त्यानंतर बघतो आता शिजल्याच्या नंतर किती घट्ट होईल.
हा.
आणि हे बघा भरपूर अशी घट्ट झालेली आहे आणि मस्त अशी तयार झाली आपली खीर.
आणि दूध पण म्हणजे खीर आपली चांगली उकळल्याच्या नंतर आपल्याला दूध टाकायचंय, कारण की दूध टाकल्याच्या नंतर 5 मिनिटं ठेवली तरी जमते. आता आपली एकदम मस्तपैकी खीर तयार झालेली आहे. काय वावरत जायचं, सोनपापडी म्हणते वावरत जायचं.
सोनपापडी काय काम आहे?
तर पहा आपली खीर आता झालेली आहे आणि सोनपापडीचं चालू होतं प्यायचं काम. तर सोनपापडी खीर कशी झाली बाई?
भारी
भारी झाली. तर आमच्या सोनपापडीला इतकी खीर आवडली, तर म्हणजे इथं गरम गरम मस्तपैकी पिलेली आहे आणि तिला एकदम भारी वाटली खीर, हा ना.
तर आमच्या खीरीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.